शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या नाशिकच्या सप्तशृंगी गडावर शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात उत्साहात झाली. श्री सप्तशृंगी निवासिनी ट्रस्ट कार्यालयात जिल्हा सत्र न्यायाधीश अजय लोहाटी यांच्या हस्ते देवीच्या आभूषणांची पूजा करून संबळ, डफ व पारंपरिक वाद्यांच्या गजरात सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक ट्रस्ट कार्यालयापासून गडाच्या पहिल्या पायरीपर्यंत काढण्यात आली. मंदिरातील गाभाऱ्यात जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद जगमलानी यांच्या हस्ते घटस्थापना पार पडली. पहिल्याच दिवशी भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. या निमित्ताने गडावरील मंदिर भाविकांच्या सोयीसाठी चोवीस तास खुले ठेवण्यात आले आहे. नवरात्र उत्सवाच्या नऊ दिवसांत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून सांस्कृतिक आणि धार्मिक वातावरणाने संपूर्ण गड परिसर भक्तिमय झाला आहे.
News today Nashik.